खास ही गिलवर घेण्यासाठी माझ्या लेकाने खूप आग्रह केला होता. सकाळी उठल्यापासून म्हणतोय कधी जायचं विठ्ठलवाडीला, कधी जायचं विठ्ठलवाडीला. तर फायनली चला आम्ही आलोय विठ्ठलवाडीला आणि तुम्ही फिरा आमच्याबरोबर. विठ्ठलवाडी श्री क्षेत्र प्रती पंढरपूर समजलं जातं आणि सगळ्यांनी नमस्कार करा विठुरायाला. आज आषाढी एकादशी आणि विठुरायाच्या दर्शनासाठी आम्ही आलोय इथे आमच्या जवळच आहे, जवळच असलेल्या प्रती पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडी येथे. तर पहा, विठ्ठलाच्या दर्शनासाठी खूप मोठी रांग असते, त्यामुळे सगळ्यांना छान दर्शन घेता यावं म्हणून पहा इथे विठुरायाची मूर्ती आहे. मस्त रथ सजवलेला आहे, त्यामध्ये खूप छान दर्शन झालं इथे आमचं. दादू, देवांश, नमस्कार केला का?
त्याच्या गालाला लाव रे.
माऊली इकडे बघा, <laughs> छान लावलंय तुम्हाला. आणि पहा त्या रथातच आमचं मस्त असं दर्शन झालेलं आहे. शेवटी काय मनातला भाव महत्वाचा, दर्शन तुम्ही कुठेही घ्या. आणि छान दर्शन झालंय आणि हा टीका लावल्यानंतर खूप छान वाटतं. आणि मस्त आम्ही तिघांनी पण टीका लावलेला आहे. आणि आतमध्ये पाहू शकता तुम्ही किती मोठी गर्दी आहे आणि बारीकसा पाऊस पण येतोय. पावसात मस्त पैकी वाटतंय. आणि दरवर्षीप्रमाणे इथे पहा मोफत रोपं वाटली जातात, पर्यावरणाचं रक्षण आणि पर्यावरणाचं महत्त्व जाणून घेऊन.
हा हा तुळस वगैरे वाटतात ना.
मोफत रोपं वाटप आहे. वाव, हे बघ छान आहे. दादा हे बघ नमस्कार कर, दादा नमस्कार कर बेटा.
हॅलो, त्या ठिकाणी मोफत उपलब्ध आहे. आपल्या सर्वांची गैरसोय होऊ नये याकरता यांच्या वतीनं आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या
वतीने सर्व भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि खूप छान अशी पांडुरंगाच्या पहा मंदिराला विद्युत रोषणाई केली होती. पाहू शकताय तुम्ही इथे लाईटीचा मस्तपैकी आपला विठुराया. मस्त असं दर्शन करून घ्या सगळ्यांनी.
विठ्ठल भक्तांच्या सहर्ष स्वागत करत आहे.
बघू बघू ग्रीन कलरचा फिरव फिरव ना, जिथं जाईल तिथं पंखाच घ्यायचा बाळा. चल घोषणा देता का? आणि इथे छोट्या मोठ्या वारकऱ्यांची दिंडी चालली होती, पाहू शकता तुम्ही. खायची दुकानं, गाड्या. कुठून मग आम्ही कुठे थांबू? बरं या मग पुढं. बघू घेतली ना, चला खुश. चल हे बघ पर्स, खेळणी, काय काय आहे ना, सगळी दुकानं कुठपर्यंत लागलीत बघ, आहे की नाही? पप्पा पार तिकडे बघायचं ते काय पार तिकडे दुकानं कुठपर्यंत आहेत बघ. थांब गाड्या जाऊ दे. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आणि आत्ताच मी विठ्ठलवाडीला जाऊन आलेली आहे. प्रती पंढरपूर समजलं जातं विठ्ठलवाडी हे श्री क्षेत्र. सकाळीच नाश्त्याला सगळ्यांचे साबुदाणा वडे वगैरे, चटणी वगैरे केली होती, कोशिंबीर सगळं खाऊन झालंय. आणि आता विठ्ठलवाडीवरून आम्ही आल्यानंतर पुन्हा भूक लागलेली आहे, तर पुन्हा मग साबुदाणा होताच भिजवलेला, तर मग सगळ्यांसाठी मस्त अशी चमचमीत गरमागरम अशी खिचडी बनवलेली. आणि आता संध्याकाळी पाहू शकता तुम्ही मस्त असा वरईचा भात. आजचा उपवास काय आपण सोडत नाही, त्यामुळं मस्त असा मोकळा मोकळा झालेला वरईचा भात आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याची आमटी, भाजी असं आपण बनवतो. तर मी पण आज वरईचा भात बनवलाय आणि शेंगदाण्याची आमटी गरमागरम. चला तर असा आषाढी एकादशीचा आपला मेनूसुद्धा होता. तर तुम्हाला मी आपला आजचा आषाढी एकादशीचा व्हिडिओ दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.